आपल्याला काय मत मांडावं असं वाटतं?
अहो, ज्यांना खासदार आमदारच माहीत नाही आपल्या जिल्ह्यात, त्यांचं काय सांगणार आहे तुम्ही? तुम्ही जर खासदार आमदाराची जर कामं जर झाली किंवा ती जर इकडं आले तरच आपल्याला खासदार आमदार कळणार आहेत.
म्हणजे ठिकाणी काही कामं होताना दिसत नाहीत.
अजिबात नाही, झालीच नाहीत, काही कामच झाली नाहीत. आमदार तर अजिबात आले नाहीत मतदान झाल्यापासून.
मग
आणि दुसरी गोष्ट म्हणजे कसं आहे, विशिष्ट भागाचाच विकास होतोय. आणि आता कसं आहे.
वाटते आपले लोकप्रतिनिधींचं काम चांगले चांगले. पुढच्या वेळेस पण निवडून येतील. कोण आहेत लोकप्रतिनिधी आपले?
प्रतिनिधी आम्ही भाजपचे विचारही माणसं आहे. निधी व्यवस्थित येतंय, पण काम इथं खाली नीट लक्ष नाही ना कोणाचं.
म्हणजे वरून जरी निधी आला तरी पण गाव.
आणि असं समजा असंच कामावर लक्ष नाही, समजा असंच गोडल्या गोडा लावायला चालू.
नमस्कार, Mohol Times आणि मोहोळ न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. खरं तर लोकसभेच्या निवडणुकांची तारखा जाहीर झालीत आणि लोकसभा जेव्हा होतात तेव्हा आपल्या महाराष्ट्राची विधानसभा ही असतेच, हे आपल्याला माहीत आहे. आणि त्या संदर्भात विधानसभेचं मोहोळ तालुक्यामध्ये काय चित्र आहे किंवा लोकांच्या काय भावना आहेत त्या आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात या ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून. काही नागरिक आपल्या सोबत आहेत, तर त्यांच्याशी आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करूयात. नमस्कार, पहिल्यांदा नाव काय आपलं?
माझं नाव विनोद युगो.
बर, इथेच राहताय का बेगम?
हा, बेगमपूर.
बर, कोण आहेत लोकप्रतिनिधी आपले?
प्रतिनिधी आम्ही भाजपचे विचारही माणसं आहे.
बर, तात्यांचं काम, यशवंत मानेंचं काम कसं वाटतंय?
यशवंत माने.
एक नागरिक म्हणून तुमच्या काय भावना, काय सांगाल? हा.
यशवंत मानेचं काम व्यवस्थित आहे, निधी व्यवस्थित येतंय, पण काम इथं खाली नीट लक्ष नाही ना कोणाचं.
म्हणजे वरून जरी निधी आला तरी पण गाव.
आणि असं समजा असंच कामावर लक्ष नाही, समजा असंच गोडल्या गोडा लावायला चालू.
हा, एकंदरीत तुम्ही समाधानी आहात?
नाही, म्हणजे तिकोंड यशवंत मानेने भरपूर पाठवले, पण इथं पण गावात नीट लक्ष नाही आणि त्या पैशाला इलेवाट असंच लावू जनतेने लावा लागते ना.
आम्हाला हे जाणून घ्यायला आवडेल की बाबा आता 2009 पासून जेव्हा पहिल्यांदा लक्ष्मणराव ढोबळे आमदार झाले, त्यानंतर सिंघम आमदार म्हणून कदम साहेब आले गेले, परत तात्या 19ला आपण तात्यांना निवडून दिलं तालुक्याला.
हां, बर बर बर. हां हां
तर बाहेरचा 2009 पासून आरक्षित असल्यामुळे बाहेरचा आमदार असतोय, परंतु स्थानिक आमदार का होऊ शकत नाही?
हां.
तसं त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला माहिती आहे की राजू पाटला इथं गट मोठा आहे, त्यामुळे इथं मालक आहे तो पण मिळायला कठीण.
हा, आपल्या मोहोळ तालुक्यातील स्थानिक कोण होईल असा चेहरा तुमच्या स्थानिक उमेदवार निवडून येईल असं वाटतंय का पुढच्या वेळेस या चालू?
नाही, भाजपचा उमेदवार येणार आहे.
उभा होता, कुठल्या गटात उभा होता, भाजपच्या शिट्या टाकते आमचं 100%
त्यावेळेस शिंदे, अजितदादा किंवा भाजपा तीन पक्ष जरी युती झाली की मोहोळची जागा कोणाला सुटेल असं वाटतं?
भाजपला सुद्धा वाटतं.
निश्चितपणे काकांचं विशेष प्रेम भाजपावर असल्यामुळं भाजपाच्या बाजूने बोललेले आहे. आणखीन काही नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत. काय नाव आपलं?
गणेश सरवणे.
कुठं राहता? बेगमपूरचे का? कसं वाटतं आपले लोकप्रतिनिधींचं काम?
चांगले.
चांगले. पुढच्या वेळेस पण निवडून येतील का?
काय आता उमेदवारी दिली तरच पुढची जशी समीकरण पडतील त्यानुसार ठरेल, जनता ठरवेल ना.
हम्म, हम्म. यशवंत तात्या बाहेरचे आहेत, तर स्थानिक हा.
बाहेरचे जरी असले तरी बी त्यांचं काम एकदम चांगलं आहे.
हम्म.
तालुक्यातील सर्व पक्षाच्या लोकांना त्यांनी घेऊन ते एक विकासाचा समन्वय साधण्याचा प्रयत्न करतात. तसं तर बघितलं तर काम चांगलं आहे.
बेगमपूरमध्ये म्हणाल तशी कामं झालीत?
हो, झाले.
पुढच्या वेळेस तात्या जर उभारले, निवडून येतील?
नाही, उमेदवारी समीकरण कशी पडते त्यानुसार चालणार ना. शेवटी शिंदे, फडणवीस आणि अजितदादा राष्ट्रवादी
सांगितलं भाजपची
काल मोहोळमध्ये
ती एकत्रित येऊन निवडणूक लढून तर नवी समीकरणानुसार नवा अध्याय महाराष्ट्रात घडेल.
नाही, राईमधला गट मोठा आहे.
काल मोहोळ शहरामध्ये भव्य असा सत्कार समारंभ होता. पाणी पुरवठ्याला 44 कोटी 68 लाख रुपयांचं निधी दिल्याबद्दल. तेव्हा अनगर येथील सन्माननीय राजन मालिक म्हणाले की तात्यांना पुन्हा एकदा आपण उमेदवारी देऊयात किंवा तात्यांना पुन्हा एकदा तुम्हाला निवडून द्यावं लागेल. जर तात्या उभारले तर निवडून येतील का?
जनता ठरवेल ना.
तुम्ही कोणाला देणार?
हा होय, त्यावेळेस समीकरण कशी पडतील त्या अनुषंगानं देऊ ना.
तुम्ही? हम्म, हम्म.
कोण कुठलं चिन्ह घेऊन येते, कोण काय चिन्ह घेऊन येते.
हा हा.
अजून राष्ट्रवादीचे चिन्हाचं ठरायचं आहे. पवार साहेबांना काय चिन्ह मिळणार आहे, अजितदादांना काय चिन्ह मिळणार आहे. परत उद्धव साहेब न्यायालयात गेले सुप्रीम कोर्टामध्ये, त्यांचा धनुष्य त्यांना मिळतोय का, का त्यांना मशालच घेऊन फिरावं लागणार आहे. हे बाकीच्या गोष्टी बघायच्या आहेत ना. जे आता वरची काय चिन्ह घेऊन येतील काय त्यापैकी चांगले चिन्ह कुठलं वाटते ते निवडू आपण.
हम्म, हम्म. निश्चितपणे राजकीय साशंकता असल्यामुळे सावध पवित्रा नागरिक घेताना दिसत आहेत आणि हेच एक संभ्रमावस्था असल्यामुळे सर्वसामान्य जनतेच्या मनात हेच एक संभ्रमावस्था निर्माण झालेली आहे. आणखीनही काही आहेत.